MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. तुळजापूर तालुक्यातील चिवरी पंचायत समिती गटातून प्रतीक बप्पाराज यांनी लढावे, अभ्यासू व सर्वसामान्य नेतृत्वासाठी नागरिकांची जोरदार मागणी. तुळजापूर तालुक्यातील चिवरी पंचायत समिती गटात सध्या राजकीय वातावरण चांगलेच रंगले असून या गटातून प्रतीक बप्पाराज रोचकरी यांनी निवडणूक लढावी अशी ठाम व जोरदार मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. त्यांच्या आतापर्यंतच्या कामकाजामुळे चिवरी गटाच्या विकासासाठी ते सक्षम नेतृत्व ठरतील असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे विश्वासू म्हणून ओळखले असलेले प्रतीक बप्पाराज रोचकरी यांनी चिवरी येथे कार्यकर्त्यांसह गाठीभेटी घेत नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी नागरिकांनी व स्थानिक कार्यकर्त्यांनी चिवरी गटातून लढावे अशी ठाम मागणी केली. विशेष म्हणजे काही वर्षापूर्वी बंद असलेलं बस सेवा चालू केली. त्यांच्या त्या तत्पर आणि सकारात्मक भूमिकेमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेणारे, जनतेचे मिसळून काम करणारे त्यांचा नेतृत्वाबाबतचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसत आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.